काल मी पुणे ते संभाजीनगर प्रवास केला होता. व्लॉग खूप छान शूट केलेला आणि घाई गडबडीत तो पूर्ण एडिट केलेला व्लॉग माझा डिलीट झाला. आणि आज सकाळी पाच वाजता उठून मी आवरलं आणि निघणार होते मी नाशिकला, छत्रपती संभाजीनगर ते नाशिकला. बरोबर साडेपाच वाजलेले आहेत आणि मला सहाची शिवाई बस पकडायची. मला शिवाईच पाहिजे का तर ती भारी आहे ॲक्च्युली, कारण त्याच्यामध्ये चार्जिंग होते ना, शिवशाहीमध्ये चार्जिंग नाही होत फोनला. तर फायनली बघा मी पोहोचले एकदम टाईमवरती आणि सीटसुद्धा मला एकदम भारी मिळाली. मी संभाजीनगर ते नाशिक का चाललेली आहे ह्याचं कारण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला कळेलच. तसं तुम्ही थंबनेल तर पाहिलाच असेल, तुमच्याशी काय लपवायचं. खूप छानपैकी मी तयार झाले होते, मी खूप खुश होते कारण की मी आज माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करत आहे आणि हे सगळं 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 शक्य झालं तुमच्यामुळे. बघा सकाळचे सहा वाजले आहे, दोनशे त्र्याऐंशी रुपयाचं तिकीट काढून मी छानपैकी सकाळी सहा वाजता निघाले होते नाशिकला आणि बघता बघता पावणे दहा वाजता मी नाशिकला पोहोचले. थोडीशी थंडी मला नंतर वाजली. मग काय, मग वैशूच्या शाळेत पण मला जायचं होतं. आता शाळेची भानगड इतकी मोठी झाली ना, मी तुम्हाला काय सांगू. अहमदाबादमध्ये तिने दीड वर्ष शाळा केली, त्यानंतर पुन्हा सहा महिने नाशिकला केली. मग असं किती वेळा दर सहा सहा महिन्याला शाळा बदलत राहायची, म्हणून मी निर्णय घेतला आहे की वैष्णवीची नाशिकची जी शाळा आहे तिला तिथेच ठेवायचं आणि सुट्ट्यांमध्ये आम्ही तिकडं जायचं पुण्याला किंवा सचिनला वीकली ऑफ असेल तेव्हा तो इकडे येईल. अजून हे फिक्स नाही आहे, येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला अपडेट देईलच. मग वैशूच्या शाळेत गेले, शाळेच्या टीचरांशी बोलले कसं काय करता येईल वगैरे, शिवचरणच्या स्कूलसाठी पण मी बोलले, चौकशी केली आणि मी छान तयार होऊन माझ्या मैत्रिणीच्या घरी मस्तपैकी आले होते साधना मिसळला. आणि इथे माझे फॉलोअर्स भेटले, मला इतकं भारी वाटलं ना, म्हणजे मी जाईल तिथे मला लोकं भेटतात आणि हे सगळं बघून ना मला तुमचं प्रेम दिसतं की मला किती लोकं नाशिकचे प्रेम करतात. नाशिकच्या ऑडियन्सने इतकं मला मोठं केलं आहे, ग्रो केलं आहे, त्यांच्यामुळे आज मी इथे आहे. कारण की जेव्हा मी नाशिकमध्ये नव्हते तेव्हा माझं काहीच अस्तित्व नव्हतं आणि खरंच नाशिक हे म्हटल्यानंतर मला असं माझं माहेर का वाटतं कुणास ठाऊक, खूप भारी वाटतं. हे स्वतःचं माझं गाव असल्यासारखं मला फील होतं. तुमचा असाच सपोर्ट जर असेल तर मी खरंच जे मी विचार केला आहे ते पूर्ण होईलच. ही माझी मैत्रीण आरती, आरतीचा मुलगा आणि मी गेलो होतो साधना चुलीवरच्या मिसळला. आता आमचा प्लॅनिंग झाला आहे की आम्हाला गंगेवर जायचं आहे आणि तिची मम्मी पण तिथेच असते पंचवटीला, तर आम्ही स्कूटीवर जायचा प्लॅनिंग केला आहे. तर स्कूटीवर तर शूट होणार नाही. आम्ही खरं तर स्कूटीमध्ये येत होतो आणि काय झालं कुणास ठाऊक, हिचा टायर पंक्चर झाला ना, ट्यूब फुटला वाटतं.
झाली, हा काहीतरी झालं होतं, पंक्चर
हा हा
मी पण.
की काय झालं काय
पूर्णपणे पूर्णपणे टायर असा फुटूनच गेला आणि अक्षरशः मी पाठीमाग होते. मी माझे तर फार तळपाय मुंग्या अशा आल्या होत्या. मी मी जोर जोरात आरती आरती, हा पण होता तिचा मुलगा, हा मध्ये बसलेला आणि माझी बॅग, मी आरती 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 एवढं जोर जोरात ओरडत होते.
आणि मी पण होतो. मी पण होतो.
मला वाटलं आता संपला विषय, संपला सगळा, सिल्वर प्ले बटन ओपन होत नाही असं मला वाटलेलं. पण खरं तर महादेवाने कृपा केली, कारण त्यांच्याच दर्शनाला चालली आहे सिल्वर प्ले बटन घेऊन, तर असं काही होणार नाही मात्र. आणि हिने हिने खरं वाचवलं, कारण हिचा कंट्रोल खूप भारी होता त्यामुळे.
माझ्या पण पाय माझ्या पण पाय हलत होते.
हा म्हणजे आम्ही दोघी लेडीज होतो, एक लहान बाळ होतं, पण खरं सांगते मदतीला कोणीच आलं नाही. म्हणजे मला ते जरा आता क्लिक झालं की मदतीला इतके लोक होते आजूबाजूला, पण सगळे लांबून बघत होते आम्हाला, पण कोणी मदतीला आलं नाही.
जेंट्स असेल तर समजू शकतो, लेडीज
हा लेडीज सुद्धा आल्या नाही, जेंट्स कोणीच आलं नाही मदतीला. आणि दुसरं म्हणजे पाठीमागं कुठलीही कार नव्हती, मोठी गाडी नव्हती, नाही तर आता विषय संपलाच होता आमचा. म्हणजे पूर्ण भयानक कंडिशन होती तेवढी, ते दोन तीन मिनिटं होते ना रोडच्या मध्यभागी आम्ही होतो, असं पंक्चर आणि
सेंट्रलच रोडच्या मध्येच पंक्चर.
माझे पाय माझे पाय हलत होते.
खूप खूप घाणेरडा एक्सपिरियन्स माझ्या लाईफ.
माझे पाय हलत होते.
पहिला एक्सपिरियन्स
माझे पाय हलत होते.
ह्याचे पाय हलत होते.
थरथरत होता तो.
आणि माझं तर विचारू नका, तुम्हाला सर्वांना माहिती आहे मी किती घाबरते म्हणून. काय खरं नाही बाबा. चला आता चाललोय गंगेवरती, पुढे दाखवतो तुम्हाला काय काय होतं ते. असो, देवाच्या दर्शनासाठी चालली आहे आणि देव आमच्यासोबत असं काहीतरी वाईट करेल असं होऊच शकत नाही. छोट्या मोठ्या गोष्टी होणारच आहे आयुष्य म्हटल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीला फेस करावं लागतं. पण माझा हा पहिला अनुभव होता. तर मंडळी फायनली आता मी माझं सिल्वर प्ले बटन जे अजून मी ओपन करून बघितलेलं नाही आहे ते मी घेऊन आलेली आहे माझ्या श्रद्धेच्या ठिकाणी. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पंचवटीची ही गंगा मला किती प्रिय आहे, कपालेश्वर महाराजांचं मंदिर मला किती प्रिय आहे, त्र्यंबकेश्वरसुद्धा. तर मंडळी फायनली मी माझं सिल्वर प्ले बटन जे माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की माझं काहीतरी व्हावं, करिअर व्हावं यामध्ये, आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं. तर मी हे सिल्वर प्ले बटन मोठं फॅन्सी फंक्शन करण्यापेक्षा गंगेवर घेऊन आलेली आहे. तिथे मी नजर काढली की कुणाचीही वाईट दृष्टी लागू नये, कारण माझ्या फॉलोअर्सने मला इतकं प्रेम दिलं आहे ना, त्यामुळे आज मी इथे आहे. तर खूप छानसा असा मी पंजाबी सूट घातला आणि हे मुमेंट मी कॅप्चर करत असताना मला खरंच प्राऊड फील होत होतं, कारण की गंगेवर सुद्धा माझे एक दोन फॉलोअर्स मला भेटले. त्यानंतर बॅगमध्ये मी पुन्हा जशास तसं सिल्वर प्ले बटन ठेवून दिलं. नशीब आणि आज पाऊस नव्हता, म्हणजे हे खूप मोठी गोष्ट आहे. कारण ज्यावेळी मी सकाळी आले होते ना दहाच्या दरम्यान, तर इतका भयानक पाऊस होता ना, तर मला वाटलं की आज माझं गंगेवर जाणं शक्यच नाही आहे. पण खरं मी ठरवलं होतं किती पण पाऊस येऊ दे, मी जाणार म्हणजे जाणार. मी फक्त दोन दिवसासाठी आले होते नाशिकला, म्हणजे आजची रात्र मला राहायची फक्त. आणि हीच ती पिंड आहे जी माझा खूप जास्त कनेक्ट करते आणि या पिंडजवळच मी कायम बसलेली असते जेव्हा केव्हा मी गंगेवर येईल तेव्हा. तर मंडळी खूप छान अशी आरती मी अटेंड केली आणि मला वाटते की मी नाशिक सोडून कधीच जाऊ नये. काय माहिती त्र्यंबकेश्वर महाराजांनी माझ्यासाठी काय लिहून ठेवलेलं आहे. I hope हे लवकरच आपल्याला रिव्हील होईल की नेमकं मी पुण्यात राहणार आहे की मी नाशिकला राहणार आहे, मी कुठे असणार आहे, हे तुम्हाला येणाऱ्या माझ्या काही व्लॉग्समध्ये बघायला नक्कीच मिळेल. आणि जसा तुम्ही मला सपोर्ट करता आहे ना, मला तसाच सपोर्ट करा. काही चुकबुक झाल्यास माफ करा. मला माहिती आहे मी अजिबात ॲक्टिव्ह नाही आहे, पण मी येणाऱ्या जुलै महिन्यापासून सगळे कामं, सगळे जे पेंडिंग काम आहे ते सगळे संपून घेते आणि छान छान तुमच्यासाठी व्लॉग शेअर करते. गंगेवरचा प्रसाद घेतला आणि इथून पुढं मी जाणार आहे एका हॉटेलमध्ये स्टे करायला. ते कुठे असणार आहे ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल. Thank you, bye.